ठाण्यामध्ये Naresh Mhaskemna उमेदवारी दिल्यामुळे भाजपा पदाधिकारी नाराज झालेत. गणेश नाईकांच्या बैठकीमध्ये म्हस्केंविरोधात रोष दिसला. या बैठकीतून म्हस्केंवर निघून जाण्याची नामुष्की आली आहे.
65 नगरसेवक हे त्यांच्या स्वतःचे असताना सुद्धा आज त्यांना डावलण्यात आलेलं आहे. त्या संजू नाईकांना तिकीट देतो असं त्यांनी म्हणल्यानंतर संपूर्ण नवी मुंबई हा खुशीमध्ये होता, पण अचानक एक नवीनच चेहरा आमच्या नवी मुंबईवरती लादलेला आहे. त्याकरता आज आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी नवी मुंबईचे जे सदस्य, जिल्हाध्यक्ष, अध्यक्ष या सर्वांनी राजीनामा दिलेला आहे.
एक फेस व्हॅल्यू असते माणसाची, ती फेस व्हॅल्यू संजू नाईक साहेबांमध्ये आहे. आणि पूर्ण नवी मुंबई असू दे, ठाणा असू दे, मीरा भाईंदर असू दे, एक जवळपास 2-3 वर्ष झाले त्यांनी पूर्ण पिंजून काढला होता. छोट्या छोट्या कार्यक्रमांपासून मोठ्या मोठ्या प्रोग्रामपर्यंत त्यांनी सर्व अटेंड करत होते साहेब. आणि सर्व एक भूमिपुत्रांचा पण उत्साह असू दे, सर्वांचा उत्साह खूप वाढला होता. पण काल अचानक ही न्यूज आल्यामुळे सर्व कार्यकर्त्यांमध्ये आक्रोश पसरलेला आहे.
या बैठकीतील नाराजी नाट्यानंतर Naresh Mhaske यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
हे बघा, साहजिकच संजू नाईक यांच्या उमेदवारीकरता ते आग्रही होते. वाईट वाटणार आणि कार्यकर्ते जर आपल्या नेत्याला संधी नाही मिळेल तर वाईट वाटते, परंतु महायुती आहे, सर्व परिस्थिती निवळेल आणि व्यवस्थित सर्वजण एकत्र कामाला लागतील.